EPFO खाते असलेल्यांना आता 4 लाखांचा फायदा होणार आहे. नेमका निर्णय काय आहे आणि कसा फायदा होणार आहे ते आता आपण पाहूया. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFOच्या सदस्यांसाठी एक मोठी बातमी आहे. केंद्रातील माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली सरकारने आता EPFO खातेदारांना त्यांच्या PF फंडामधून आगाऊपणे अधिक पैसे काढण्याचा मार्ग मोकळा केलेला आहे. आता PF खात्यातील पैसे काही गरजेसाठी काढून घ्यायचे असल्यास आता सदस्यांना फार काळ वाट पाहावी लागणार नाही. सरकारने ऑटो सेटलमेंटची मर्यादेमध्ये मोठी वाढ केली आहे. ही रक्कम 1 लाखांवरून 5 लाख रुपये करण्यात आली आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री यांनी 24 जून 2025 रोजी ही माहिती दिली. कोरोना साथीच्या काळात लोकांना त्यांचे पैसे लवकरात लवकर मिळू शकतील यासाठी EPFOने प्रथम ॲडव्हान्स क्लेमसाठी ऑटो सेटलमेंट सिस्टीम सुरू केली होती. पूर्वी या सोयीअंतर्गत 1 लाख रुपये काढण्याची मर्यादा होती, मात्र ही आता 5 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. ज्यांना अचानक आपत्कालीन परिस्थितीत पैशाची गरज भासते अशा लोकांना यामुळे खूप फायदा होईल असे सांगितले जात आहे की घोषणा केल्यानंतर या बातमीवर सोशल मीडियावरून सकारात्मक प्रतिक्रियांचा पाऊस पडल्याचे दिसून आले. अनेकांनी EPFOने घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद असल्याचे म्हटले आहे. ज्यांना तातडीने पैशाची गरज आहे त्यांच्यासाठी 5 लाख रुपयापर्यंतचे हा निर्णय घेतलेला एक पाऊल उत्तम असल्याचे अनेकांनी सोशल मीडियावरून म्हटले आहे. बऱ्याचदा घरातील एखादा लग्नासारखा मोठा सोहळा, घर खरेदी, कर्ज फेडणे, शिक्षणासाठी, आरोग्यविषयक खर्चासाठी EPFO मधील पैसे काढले जातात. आता EPFOच्या ताज्या आकडेवारीनुसार एप्रिल 2025 मध्ये 19.14 लाख नवीन सदस्य सामील झाले आहेत. मार्च 2025च्या तुलनेत ही वाढ 31.31% इतकी आहे. गेल्या वर्षी एप्रिल 2024च्या तुलनेत आताची वाढ ही 1.17% जास्त आहे. यामध्ये सर्वात जास्त सहभाग 18 ते 25 वयोगटातील तरुणांचा आहे. केवळ या वयोगटात 4.89 लाख लोक EPFO मध्ये सामील झाले, जे एकूण नवीन सदस्यांच्या तुलनेत 57.67% आहेत. राज्यनिहाय आकडेवारी पाहता महाराष्ट्राने इतर सर्व राज्यांना मागे टाकत सर्वाधिक नवीन PF सदस्य जोडले आहेत. Thank you.